आहे काय? त्या आबाळाची खाली कोण नसेल, लक्षात असू द्या. उदार अंतकरणाचा बाळूमामासारखा कोणी नाही. देव बाळूमामा तुझं दर्शन घडावे, देव खिंड गावात तुझं दर्शन घडावे, हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे, देवा गळ्यात पडावे, हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा. देवा, देवाच्या गळ्यात जाऊन बसायला एवढं सोपं नाही. नीट ऐका, मोबाईल बंद करून ठेवा. देवाच्या दारात बसलं तरी तांदूळ निवडायचा चालू असतंय. काय माहित नाही, काय काय माणसं मोबाईल शिवाय जगू शकत नाही. त्यासनी लागलेलं व्यसन आहे. हा. हा, कसं आहे, सगळ्यात मोठा देव कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? ए, मोठा देव कुठं आहे सांगा बरं. बरं, मेन देवस्थान कोण आहे? या आबाळाच्या खाली आई वडिला एवढं मोठं देवस्थान अजून निर्माण झालं. सार्थक होईल नर जन्माचा धरून या सत्संग. आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. पण हल्लीचे पोरं काय करत्यात? सर्व्हिस करायचा, पैसा कमवायचा, बिझनेस करायचा, पैसा कमवायचा आणि आई बापाला वृद्धाश्रमात ठेवायचं आणि गाडीत एक कुत्रं घेऊन फिरायचं. कुत्र्याला शॅम्पू किती, बिस्किट.
250 रुपयाचा पुडा.
अरे कुत्र्याला किती जरी जीव लावला, जात लाडात का असणार, चावल्याशिवाय राहणार नाही. आणि आई बापाला शिळी भाकर जरी घालून सांभाळलं तर ती जात आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही. हा. पण पोरं बी लय कडू आहेत. लगीन होईस्तोवर आई माझी, आई माझी, आई माझी. आणि एकदा लगीन झालं की चिमणं माझं गुणाचं,
आई बाप ते कुणाचं.
कशी कडू आहेत बघितलं सर? बायको किती जर देखणी असली, कल्याणी देवी आणि ऐश्वर्या राय सारखी, आई एवढं प्रेम ती करणार नाही. कारण बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची.
हा, मग ते आईचं दूध कसं तयार होतं? मुरघास घालून. आईचं दूध कसं तयार होतं? सुग्रास घालून.
नाही नाही, अहो, ते जनावराचं होतंय.
मग आईचं दूध नेमकं कसं तयार होतं माहित आहे का?
कसं?
रक्ताचे दोन थेंब आटला की आईच्या एका दुधाच्या थेंबाची उत्पत्ती होती मायबाप हो. मग त्या लेकरासाठी आईनं किती तर लिटर रक्त आपल्या शरीरात ठेवलंय. आणि त्या जर लेकरानं आईला तुझ्या आईची म्हणून शिवी दिली तर कसं वाटत असेल हो? बोला की. किती तर पोरं आईला शिवी दिल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाहीत. आणि किती तर पोरं बापाला म्हणतात, तू आमच्यासाठी काय केलंस? खरंय का नाही हो? बापानं काय केलं नीट आहे का? बापा कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतोया, भाकर पोरांना चारून कांड ऊसाच चाकतोया, जणी खवीस फाटलेलं सुई दोऱ्यानं शिवलेलं, अरे बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं. आणि जत्रा गावाची बाप दुकानी जायचा आणि उदार पादार कापड पोरांना आणायचा. चुल पेटत नव्हती तिला दिसती घराला, पाहिली बरं धान्यासाठी बाप साऱ्या गावात फिरला. बापाचा खरा जीव पोरापेक्षा पोरगीवर आहे. म्हणून बाप काय म्हणतो? बापा मनात झुरायचा, लग्न लेकीच करीन, डांग्या डोंग्या होंड्या पायी शेतमाळ्याला विकीन. नवरीचा बाप हुंडा देताना नाही भ्याला, लेक नांदाया जाताना वाघ खोमेजून गेला. लेक नांदाया जाताना बाप बघतो माडीतून, अरे लाडकी मैना माझी हरण चालली कळपातून. उगं तुमच्या डोळ्यात पाणी येत नाही. बाप ही व्याख्या फार मोठी आहे, लक्षात असू द्या. महिला मंडळ, जोपर्यंत तुमचा आई वडील जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला माहेरला सुख आहे, लक्षात असू द्या. हा, जोपर्यंत आई वडील जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही माहेरला जावा. पिशवीत ज्वारी टाकल, पिशवीत मक टाकल, गहू टाकल, ते नाही मिळालं चार टमाटर टाकल, ते बी नाही मिळालं वांगी टाकल, काहीच नाही भेटलं तर गरीब आई शेजारच्या दारातला कडीपत्त्याचा झाडा तर त्या पिशवीत टाकल, पण मोकळी कधी लावून देणार नाही. पण ज्या दिवशी तुमचा आई वडील निघून जातील त्या दिवशी तुमच्या माहेर पण संपलं. भाव तुमचं माहेर पण करल, पण त्या पिशवीत फरक पडल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट प्रामुख्याने ध्यानात ठेवा. हा, ए बसा खाली. काय झाले? ए पोरानो, ए ए पोरा, ए काय रे? मला देण्यात आले, तुम्हाला कुठलं गाणं पाहिजे? आमच्या बापाने गणपती, आमच्या बापाने गणपती.
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकु बघतोय चांगला.